सर्व शेळीपालक व शेतकरी मित्रांचं आपल्या चॅनलवर सहर्ष स्वागत. आज आपण टॉप क्वालिटीमध्ये काठेवाडी सहा शेळ्या व एक उस्मानाबादी शेळी व काठेवाडीचे नऊ पिल्ले विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. तर आपण क्वालिटी पाहू शकता या व्हिडिओच्या माध्यमातून. अतिशय टॉप वन कंडिशनमध्ये या शेळ्या विक्रीसाठी उपलब्ध आहेत. या शेळ्यांमध्ये काही शेळ्या गाभणसुद्धा आहेत, जवळपास दोन महिन्यांच्या. तर या शेळ्यांसहित नऊ काठेवाडी शेळ्यांची पिल्ले विक्रीसाठी आहेत. तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून शेळ्यांच्या सडांची क्वालिटी पाहू शकता. अतिशय चांगल्या कंडिशनमध्ये या शेळ्या विक्रीसाठी आहेत, चांगल्या दुधावर सुद्धा आहेत आणि पिल्लेही या व्हिडिओमध्ये दिलेले आहेत. तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पहा, तेव्हा आपणास कळेल की क्वालिटी शेळ्यांची कशी आहे. तर हे जे शेळ्या आहेत ते अहिल्यानगर येथे विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तर स्क्रीनवर मोबाईल नंबरही दिलेला आहे. तर मोबाईल नंबर आहे शहाण्णव तेवीस अठ्ठेचाळीस वीस एकोणनव्वद. तर जे कोणी शेतकरी किंवा शेळीपालक या शेळ्यांची खरेदी करण्यासाठी इच्छुक आहेत त्यांनी दिलेल्या मोबाईल नंबरवर संपर्क साधू शकता. तुम्ही शेळ्यांच्या सडांची क्वालिटी पहा, अतिशय दुधासाठी उत्तम दर्जाच्या शेळ्या आहेत आणि पिलांची क्वालिटी पाहू शकता या व्हिडिओच्या माध्यमातून. तर यामध्ये पिलांमध्ये नऊ पिलांमध्ये काही पिल्ले हे जवळपास चार महिन्याचे आहेत, तर काही पिल्ले ही एक महिन्यांची आहेत. यामध्ये जवळपास चार बोकड आणि पाच पाटी आहेत पिलांमध्ये, टॉप कंडिशनमध्ये. तुम्ही प्युअर क्वालिटी काठेवाडी ही शेळ्या विक्रीसाठी आहेत. तुम्ही पाहू शकता एक एक महिन्यांची पिल्ले ही दुधावर चांगल्या आहेत कंडिशनमध्ये. तर संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच धन्यवाद.